आज या ठिकाणी जटवाडा गाव आणि गावाअंतर्गत असलेल्या अनेक कामाच्या विविध कामाच्या भूमिपूजन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांच्या शुभहस्ते या विविध कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला आणि ज्यांनी या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाला विकासाची गंगा ज्याला म्हणता येईल, ज्यांनी अतिशय सर्वसामान्यांचा एक नाळ त्यांची पकडून आणि प्रत्येक आपल्या खेडोपाडी आणि प्रत्येकच्या वैयक्तिक लाभापर्यंत ज्यांनी आपल्याला लाभ दिला ते आदरणीय महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष तथा विद्यमान आमदार आदरणीय नाना, त्याचबरोबर ज्यांच्या कर्तृत्वानं संभाजीनगरची मार्केट कमिटी बोलू लागली, खरं म्हणजे मार्केट कमिटी ज्यांच्या नावानं आज ओळखल्या जाते ते आदरणीय कर्तव्यदक्ष आदरणीय डॉक्टर राधाकिशन बापू पठारे, त्याचबरोबर मंचावर उपस्थित सर्व आजी माजी सर्व आपण पदाधिकारी आणि गावातील सरपंच उपसरपंच सर्व टीम, बंधूंनो, या ठिकाणी आज अनेक विविध कामाचे भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्या कामाला प्रारंभ होईल. नाना अशा कामांचं भूमिपूजन करतात की ज्या कामाची वर्क ऑर्डर झालेली, अजून असं झालं नाही कधी की नाना नारळ फोडून गेले आणि ते काम तसंच वर्षानुवर्ष लटकत पडलं. मित्र, आम्ही मागच्या काही काळामध्ये अनुभवलेले, निवडणुका जवळ आल्या की मागील हे मागच्या मागच्या काही मंडळींना अनेक कामाच्या भूमिपूजनात सपाटा लावला आणि ते कामं तशीच राहिली. आजही ते कामं तशीच पेंडिंग आहे. नानाच्या मात्र मार्गदर्शनाखाली जे काही कामं होतात ते नाना प्रत्यक्षात अधिकाऱ्याशी बोलून ते वर्क ऑर्डर बघून आणि मगच त्या कामाचा विकास कामाच्या त्या भूमिपूजनाला नाना स्वतः जातात आणि ज्या कामाचं नानाने भूमिपूजन केलं ते काम त्वरित चालू होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं नाना ते ठेकेदाराला सांगतात की या कामामध्ये मला दर्जा चांगला मिळाला पाहिजे आणि म्हणून जे जे कामं नानांच्या माध्यमातून झाली त्या कामाची लाईफ, त्या कामाची मजबूती, एक आदर्श काम ते आपल्या समोर नेहमी आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे काही भरभरून आपल्या सर्वांना प्रत्येक गावामध्ये जे काही कामं मिळाले ते अतिशय आपल्या अपेक्षेच्या पुढचे कामं मिळाले. प्रत्येक गावामध्ये वीस पंचवीस पन्नास लाख एक कोटी अशा पद्धतीने आपल्याला जो काही निधी भरभरून नानांनी दिलेला आहे त्याबद्दल आपण सर्वजण नानाच्या या ऋणामध्ये आपण आहोत. आणि म्हणून आपण येणाऱ्या निवडणुकामध्ये आदरणीय नानांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून, या पार्टीवर विश्वास ठेवून आणि आपण होऊ घातलेल्या पुढच्या निवडणुकामध्ये देखील आपल्या पार्टीला आपण भरघोस मतदानाने सर्व समाज बांधवांना बरोबर घेऊन विजय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील असला पाहिजे, असं या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी सांगू इच्छितो. मित्र, आपण जर आज परिस्थिती पाहिली राज्याची तर अनेक कामं, मोठमोठाले प्रकल्प आणि बऱ्याच या सर्व आता जे काही असेल, मराठा आरक्षण असेल किंवा अन्य प्रश्न, अनेक प्रश्न असतील, सर्व प्रश्नामध्ये सरकार एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांचं कार्य बजावत आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी, सर्व मतदारांनी त्यांच्या पाठीशी असलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी आजच्या विविध कामाच्या भूमिपूजन प्रसंगी या ठिकाणी नानाचे शतशः आभार व्यक्त करतो की नाना, आपण आपल्या या गावकऱ्यांचं ऐकून या ठिकाणी आपण अनेक निधी या ठिकाणी दिला, त्याबद्दल नानांचं ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल गावकऱ्यांचा या ठिकाणी मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.